हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पालकाची पुरी, पालकचे भजी ही रेसिपी पाहणार आहोत. तर मी आज पालकाची भाजी आणली होती. तर मी सहज अचानकपणे कोथिंबीर, पालक आणि लसूण, जिरे हे साहित्य मिक्सरमधून काढलं आणि जे पीठ चपातीसाठी मळत होते मी, त्यामध्ये मी हे सर्व मिश्रण मिक्स करून मी पालकपुरीसाठी पीठ मळून घेतलं आणि मी पालकपुरी करत आहे. मी सहजपणे अचानक विचार केला की ही पण रेसिपी मी तुम्हाला दाखवावी, झटपट होती म्हणून मी करता करता एका हातात फोन धरून एका हाताने रेसिपी करत मी तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण रेसिपी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड करते. आता मी फक्त अचानकपणे केल्यामुळं तुम्हाला ना पीठ मळलेलं आणि पुरी केलेलं दाखवत आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कसं करायचं हे पूर्ण दाखवते. हे आज मी सुट्टी असल्यामुळे अचानकपणे माझ्या मनात पालकपुरी, पालक भजी करण्याचा विचार आला म्हणून मी ही रेसिपी तयार पूर्ण निम्मी झाली होती. मग म्हणलं ही पुरीची रेसिपी तुम्हाला दाखवावी, झटपट होती म्हणून मी केली आहे. ह्या खूप छान अशा खुसखुशीत पुऱ्या होतात. भजीसुद्धा पालकाची भजीसुद्धा खूप टेस्टी होतात. हे पहा, असं छानपैकी असं मस्त मंद आचेवरती गॅस ठेवून छान पुरी तळून घ्यायचं. वास अगदी खमंग सुटला आहे. पुऱ्या पण छान अशा गुबगुबीत मस्त झाल्या आहेत. टेस्टीला मी ह्याच्याबरोबर पालक पनीर केला आहे. ती रेसिपी पण मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आज मी व्हिडिओ सोडणार नव्हते, पण मी सहज अचानकपणे पुऱ्या ही रेसिपी पूर्ण तयार करून झाल्यानंतर थोड्याशा पुऱ्या तळायच्या राहिल्या होत्या. त्यावेळेस मला विचार आला की ही झटपट पुरी तुम्हीसुद्धा करू शकतात. अचानक तोंडाला चव येण्यासाठी हे आपण खाऊ शकतो. मग मी विचार केला की हा व्हिडिओ तुम्हाला असाच दाखवावा पुढे आणि ही.